एव्हरीवन, आता मी मामाकडे चालले आहे. मामा येणार मला तळ्यावर घ्यायला. चालली आहे, एकटीच चालले, कोण नाही येते. चालली, पाऊस पण पडतोय बाहेर. काय मला घ्यायला भेटला मला तळ्यावर आणि आता चाललोय आम्ही घरी. बघ कशी बाहेर उभी आहे, स्वागतासाठी उभे आहेत.
बाय बाय.
कसे आहेत?
बरे.
आई बसले इथे. बघितली नाही मामी कुठे आहे? मामी किचन मध्ये. मी कशी आहे मामी? मस्त. जेवण गरम करते. तुझी होता तुम्ही तुम्हाला क्लासला नाही गेलात?
नाही.
त्यांचं नशीब चांगलं आहे, क्लासला पण सुट्टी भेटली. शाळेला तर शाळेला क्लासला पण. कसं वाटतंय मग? चांगलं वाटतंय, भारी वाटतंय. चेहऱ्यावरचा ग्लो बघू शकता. सुट्टी भेटली तर आम्हाला मंदिरात जायचं आहे. मामीसाठी थांबलोय पण आमची तयारी झाली आहे. बसली आहे. मंदिरात जायला निघालो आहोत आता. अग्निमातेच्या मंदिरात जाणार आणि गणपतीच्या मंदिरात जाणार आहोत.
हो.
काव्य आहे आणि इथे मामी, रुद्र आणि दक्षित आम्ही चाललोय. कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
वाटतंय काव्या मंदिरात जाता?
हो, बरं वाटतंय. किती दिवसांनी चाललंय.
हा ना, मला पण किती आठवण आली इथली.
हम्म.
छान वाटतंय एकदम ग्रीन ग्रीन आहे. मी तुम्हाला दाखवते एवढं ग्रीन आहे, बघू शकते. छान छान वाटतंय एकदम.
गेला पाऊस.
चालतोय आम्ही आणि
आणि दीदीचा पाय माखला आहे.
हा बघ काय पण बोलतोय आणि चाललोय आम्ही आता. रुद्र पुढे चालतोय. रुद्र कसं वाटतंय मंदिरात जाताना?
कधीच जाते.
रुद्र पुढे चाललाय, जसं दाखवतोय की आम्हाला दाखवतोय. मंदिराजवळ पोहोचलो आहोत आणि मामी कसं वाटतंय?
मला
आणि काव्या बोलते इथे जत्रा भरते. यांचं दर्शन खूप छान झालं, एकदम प्रसन्न वाटतंय. आता आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात चाललोय. काय कसं झालं दर्शन? छान वाटतंय ना?
हा, चांगलं झालं.
खूप छान वाटतंय. तर बाप्पाच्या मंदिरात चाललोय आम्ही. पाऊस थोडा थोडा पडतोय. चाललोय आम्ही आता गणपतीच्या मंदिरात. आम्ही दोघी पुढे आहोत, हे लोक तर मागेच आहेत.
चला
चालतायत हळू हळू. दक्षित येत नाही ना माझ्याकडे, म्हणून आम्ही चाललोय. काव्य इथे मंदिर जाताना आता. गणपती बाप्पा मोरया कर, जय जय बाप्पा कर. हा आलंय आमचं दर्शन. आम्ही आता घरी जायला निघालो आहोत, पण दक्षित काय राहतच नाही. मामा आला आहे दक्षितला घ्यायला, कारण का दक्षित राहत नाही, त्याला मी घेते तर माझ्याकडे येत नाही, म्हणून मामा आलाय त्याला घ्यायला. आम्ही दोघे या साईडला उभे. मी गेली आता काव्याने चाललोय चालत चालत अकरा नंबरच्या बसने.
मामी
मग आम्ही रुद्र गेले दक्षितमुळे, नाही तर आम्ही पण चालतच गेलो असतो. तर आम्ही चाललोय चालत. पोचलो आणि बाबा पण भेटला आम्हाला रस्त्यात. रिक्षात आलो आम्ही. आता आहोत घरी आम्ही. आणि हा बघा नाचतोय वेडासारखा. काय झालं नाचायला? तो तिथे बसलाय. जेवण करते इथे. करते ही पोरगी. काय करतेय तू? बघा आता मला बांधतीये.
तुझा पाय
का बांधतीयस मला? का बांधतीयस?
तू उठू नको.
बघ आता पाय बांधून ठेवले, हात नाही बांधत.
बांधते.
वेड लागलं या पोरीला काय पण.
थांब
बघ आता हात पण बांधतीये म्हणजे ही पोर. माझे हात पण बांधले आणि पाय पण बांधले.
बोल बोल.
काय का माझे हात पाय बांधले?
आता तू उठशील नाही, उठून
आम्ही बसलो आहोत. काय काय करतोय आपण बसून? काय करतोय इथे बसून आपण?
टीव्ही बघतोय.
काव्या टी व्ही बघते, मी तर टी व्ही नाही बघत. आम्ही गप्पा पण मारतो, टी व्ही पण बघतोय, सर्व बसले. ते काव्या माझी मालिश करते. काय कसं वाटतंय मालिश करून?
चांगलं वाटतंय. तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय एकदम. त्याची तर बोलायची पण इच्छा नाही. ह्या पोराने आमच्या व्हिडिओ पण नाही काढल्यात, ऐकत पण नाही काय, नुसता नुसतं टी व्ही बघायची असते सिरियल. आणि आता आलाय. कटकी असते त्याची, आम्ही कटकी. बोलू बोलू नाही नाही रे, तू तर आमचं सोनूला आहे ना. रसगुल्ला आहे हा आमचा, ही आमची जिलेबी आहे आणि हा रसगुल्ला. जेवायला वाढलं आहे इथे आणि इथे सर्वजण जेवायला बसले आहेत. रुद्र, काव्या, मामी, मामा. नेक्स्ट ब्लॉग मध्ये तोपर्यंत बाय.
बाय.